नमस्कार. इथे मी फार आभारी आहे सगळ्यांची, व्हाईस चान्सलर आणि डीनला इथे मला इन्व्हाइट केल्याबद्दल इथे कॉलेज ऑफ फूड टेक्नॉलॉजी या कॅम्पसमध्ये एका टॉकसाठी. आम्ही आज साधारण 100-150 UG, PG आणि PhD, food technology PhD student सोबत चर्चा झाली आमची आणि विषय हा होता की लॅबमधून नवीन संशोधन झालेल्या चांगल्या काही गोष्टी आहेत, संशोधन झालेल्या डिस्कवरीज आहेत, त्याला लवकरात लवकर मार्केटमध्ये शेतकऱ्यांच्या साठी फायदा कसा होईल, एंड युजरसाठी, कन्झ्युमरसाठी फायदा कसा होईल आणि ते स्टुडंट्स ह्या ट्रान्झिशनमध्ये काय भाग घेऊ शकतील आणि त्यांचा किती महत्वाचा रोल आहे as a entrepreneur, as a एक उद्योग तयार करणं आणि शेतकऱ्यांच्या आणि एंड युजरच्या अडचणी दूर करणं, त्याच्यावरती आमची चर्चा झाली. आम्ही नेदरलँड्समध्ये कशा प्रकारे तिथले आंतरप्रिनर्स तिथल्या शेतकऱ्यांच्या समस्या दूर करतात, मार्केटच्या समस्या दूर करतात, ते शेअर केलं. इथल्या आपल्या समस्या काय आहेत त्याच्यावरती आमचं चर्चा झाली आणि कॉलेजमध्ये बऱ्याच प्रोग्रेस आहे. नवीन नवीन इनोव्हेशन्स, टेक्नॉलॉजीज घडून आणतायत स्टुडंट्स, पेटंट करतायत, तर एका चांगल्या वाटचालीवरती आहेत, पण फार लांब जायचंय, तर work will keep going on. आणि पण मी सगळं बघून प्रसन्न होतो आणि चांगलं वाटलं, छान वाटलं.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.